हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही जर हे अठरा उपाय केले तर तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणी दूर होतील. एकीकडे मारुती आपल्याला ज्ञान काय असतं आणि ज्ञानी व्यक्तीची व्याख्या समजावून सांगतो, तर दुसरीकडे भल्या भल्यांना आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर आपलंसं करून घेतो. अशा श्री मारुती रायाचा जन्मदिवस म्हणजेच हनुमान जयंती. भक्ती, शक्ती आणि ज्ञान आणि चातुर्य यांचा उत्तम मिलाप म्हणजे बजरंगबली किंवा मारुती. एकीकडे मारुती आपल्या शक्तीने कैलास पर्वत उचलतो, तर दुसरीकडे प्रभू श्रीरामांच्या भक्तीत लीन होतो. अशा श्री मारुतीरायांचा जन्मदिवस म्हणजेच हनुमान जयंती. ज्योतिषशास्त्रानुसार सर्वार्थ सिद्धी योगात हनुमान जन्मोत्सव सुरू होत आहे. यासोबत हस्त आणि चित्रयोगही या दिवशी तयार होत आहेत. या दिवशी वाईट नजरेपासून मुलाचे संरक्षण करण्यासाठी केलेले अनेक उपाय खूप फायदेशीर आणि प्रभावी ठरतील. या दिवशी हे उपाय केल्याने हनुमानजींचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे सांगितले जाते. जाणून घ्या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काय करायचे. तर बघूया आपण सर्वात पहिला उपाय. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन धार्मिक रिलेटेड व्हिडिओज भेटत जातील. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी हनुमान जयंतीच्या विशेष मुहूर्तावर अनेक शुभ संयोग घडत आहे. अशा परिस्थितीत काही विशेष उपाय केल्यास त्याचा परिणाम लवकरच दिसून येतो. शक्य असल्यास या दिवशी सुंदरकांड पठण करावे. हनुमानजींना सिंदूर, चोळा, चमेलीच्या फुलांची माळ आणि लाडू अर्पण करावे. दुसरा उपाय, जर मुलाला दृष्ट लागली असेल तर मंदिरात जाऊन हनुमानजींचे सिंदूर घेऊन बाळाच्या छातीवर लावा. हा उपाय केल्याने वाईट नजरेतून बाळाची सुटका होईल. तुमच्या जर उपाय लक्षात येत नसेल तर तुम्ही एका वहीच्या कागदावर लिहू शकता. तिसरा उपाय, मारुतीला प्रसन्न करण्यासाठी पिंपळाच्या अकरा पानांवर शेंदूर लावून त्यावर श्रीराम लिहून त्याचा हार बनवावा. म्हणजेच शेंदुरानेच राम शब्द लिहावा. त्यानंतर प्रभू रामांचे ध्यान करावं आणि तो हार मारुतीच्या गळ्यात घालावा. हनुमान जयंतीच्या दिवशी पूजेच्या वेळी हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड, मारुती स्तोत्र यापैकी कोणतंही एक पाठ केल्यास मानसिक त्रास दूर होतो. पाठ केल्यास म्हणजे तुम्हाला त्याचं पारायण किंवा अगदी सहजरित्या वाचायचं आहे, तर तुमच्या मनाला नक्कीच शांती मिळेल. पाचवा उपाय, जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळवायचे असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाला शेंदुरी रंगाचे वस्त्र अर्पण करा. यामुळे कामात यश मिळेल, भाग्य तुमच्या सोबत राहील.
सहावं, नशीब तुम्हाला साथ देत नसल्यास, तुमच्या कामात सतत अपयश येत असल्यास, कोणताही मार्ग दिसत नसल्यास हनुमान जयंतीच्या दिवशी मारुतीची पूजा करून त्यांना भगव्या बुंदीचे लाडू अर्पण करावे. हनुमानजींच्या समोर बसून मारुती स्तोत्राचा पाठ करावा. तुमचे चांगले दिवस नक्कीच सुरू होतील. तुम्हाला संकटातून बाहेर पडायचं असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी एकवीस वेळा मारुती स्तोत्र म्हणा. हनुमानजीच्या कृपेने सर्व संकटं दूर होतील. आता बऱ्याच लोकांना हा अंधविश्वास, अंधश्रद्धा वाटेल, परंतु सर्वात पहिलं तर हे जाणून घ्या की हे देवकार्य आहे. कुठली अंधश्रद्धा किंवा भक्त संत वगैरे नाही आहे. देवकार्य असल्यास तुम्हाला या गोष्टी करणं गरजेचंच आहे. आपण देवाचं जितकं कराल तितकं कमी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा की आपण देवाला कसं प्रसन्न करू शकतो. आठ, जर तुम्ही मुले, करिअर, आजार किंवा पैशांशी संबंधित समस्याशी लढत असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी पूजेच्या वेळी हनुमान बाहुकचे किमान पाच वेळा पठण करा. ज्याप्रमाणे सुंदरकांड वगैरे असतं तसंच त्याच प्रकारे हनुमान बाहुकसुद्धा असतं. ते तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता, गुगलवर सर्च करू शकता. बजरंगबलीच्या आशीर्वादाने तुमचे सर्व प्रश्न नक्कीच सुटून जाणार. हनुमान जयंतीला गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि अकरा वेळा हनुमान चालिसाचा पाठ करावा. तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. दहावा उपाय, तुमच्या घरात काही अशा समस्या असतील ज्यांचं निराकरण करण्यासाठी तुम्ही लाखो प्रयत्न केले आणि तरीही तुम्हाला यश आलं नसेल, मग सर्व काही अगदी भांडणापासून व्यवसायापर्यंत, तर श्री मारुती स्तोत्र हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन हनुमानाच्या एकशे आठ वेळा म्हणावं. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. कुटुंबातल्या सदस्यांच्या प्रगतीसाठी तुमच्या परिवारातल्या सदस्यांना तुम्हाला जर आनंदी ठेवायचं असेल किंवा त्यांची प्रगती पाहायची असेल तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही सुंदरकांड, हनुमान चालिसा, हनुमान अष्टक किंवा बजरंग बाण यांचं पठण करावं. बारावा उपाय, आर्थिक समस्यापासून मुक्त होण्यासाठी म्हणजेच आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानासमोर तेलाचा दिवा लावा आणि हनुमानाला शेंदूर अर्पण करा. त्यानंतर पिंपळाच्या अकरा पानांवर शेंदूर लावून त्यावर श्रीराम असं लिहून त्याची माळ मारुतीला अर्पण करा आणि तुमच्या आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळावी यासाठी मारुतीला प्रस प्रार्थना करा. कामातील अडथळे दूर करण्यासाठी याशिवाय हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमान मंदिरात अकरा काळे उडीद, शेंदूर, फुले, तेल, प्रसाद, गुलाबाची माळ इत्यादी अर्पण करा. हे केल्यानंतर हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र यांचं पठण करावं. असे केल्याने हनुमान प्रसन्न होतात आणि कामातील अडथळे दूर होतात. यासोबतच जीवनात सुखशांती राहते. आणि टीप एक आहे की काळे उडीद हे शाबूत पाहिजेच, म्हणजे सगाळे पाहिजे, सगट, छोटे असे अर्धे तुटलेले वगैरे नकोय.
चौदावा उपाय, बनारसी पान अर्पित करावे. हनुमान जयंतीला हनुमानाला तयार बनारसी पान अर्पित करावं. याने हनुमानची कृपा प्राप्त होते. रामायण किंवा श्रीरामचरितमानसाचा पाठ करणाऱ्यांना भक्तांना हनुमानाचे विशेष स्नेह प्राप्त होते. हनुमान जयंतीला संध्याकाळी हनुमानाला केवडा अत्तर आणि गुलाबाची माळ अर्पित करावी. याने हनुमान प्रसन्न होतात. जर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही मानसिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या व्यक्तींची सेवा केली तर तुमचा कायमचा मानसिक तणाव.